नमस्कार, मी हरिप्रसाद आणि तुम्ही पाहत आहात कायदा.com. तलाठी तुमच्याकडे पैसे मागतोय, खरेदी खताची नोंद करून देत नाही आणि सातबाऱ्यावरती तुमचं नाव लावण्यासाठी तुम्हाला अडचणी येत आहेत, काय करणार हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर तुम्ही पाहत आहात कायदा.com. तसं पाहिलं तर खरेदी खताची नोंद, दस्ताची नोंद करणं हे तलाट्याला बंधनकारक आहे. तुम्ही तलाट्याला खरेदी खताचा जो दस्ता आहे, वाटणीपत्राचा दस्ता आहे, त्याची एक प्रत नेऊन देऊन त्या ठिकाणी विनंती अर्ज करायचा की आमची नोंद फेरफार अन्वये त्या ठिकाणी सातबारावरती करून द्या. भारतीय नोंदणी कायद्यान्वये 100 रुपये आणि त्याच्यापेक्षा जास्त किमतीचं खरेदी खत असेल किंवा आणखी कोणती गोष्ट त्या निमित्ताची असेल तर ती रजिस्टर नोंदणी त्याची त्या ठिकाणी महत्त्वाची असते. म्हणजे तुम्ही रजिस्टर नोंदणी केलं तरच ते ग्राह्य धरलं जातं. खरेदी खत दस्ताची नोंद झाल्यापासून 15 ते 21 दिवसापर्यंत फेरफार त्या ठिकाणी नोंदवणं आवश्यक आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी सातबाऱ्यावरती तुमचं नाव त्या ठिकाणी लागणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तलाठी पैशाची मागणी करतोय तर तुम्ही संबंधित त्या ठिकाणी तहसीलदाराशी त्या ठिकाणी तहसीलदाराकडे तुम्ही तक्रार करू शकता, उच्च पदस्थ अधिकाऱ्याकडे तक्रार करू शकता, लाचलुचपत विभागाकडे तक्रार करू शकता आणि आम्हाला सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी कळवू शकता. आम्ही तलाठी खरेदी खताची किंवा अन्य नोंदणीकृत दस्ताची त्या ठिकाणी नोंद करण्यास चालढकल करीत आहे आणि कोणत्याही प्रकारचे आडेवेडे घेत असल्यास दप्तर दिरंगाई कायद्याने तो शिक्षेस पात्र त्या ठिकाणी असतो. आपण त्याच्यावरती त्या ठिकाणी खटला दाखल करू शकतो आणि तलाट्याला त्या ठिकाणी शिक्षा होऊ शकते. हे सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचं आहे. तर तुमचा हक्क तुम्ही समजून घ्या आणि अशा प्रकारच्या ज्या काही त्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी घडतील त्याच्यापासून सावध राहा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एक कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी .com या यूट्यूब चॅनलशी जोडले राहा. धन्यवाद.